नमस्कार मित्रांनो, इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जे युद्ध सुरू आहे ते जगातलं एक अनोखं युद्ध म्हणावं लागेल, कारण ज्या दोन देशांमध्ये एक हजार किलोमीटरचं अंतर आहे आणि दोघांची रणनीती एकमेकांपेक्षा खूप वेगळी आहे, त्यांच्यातला हा संघर्ष म्हणजे हे एखाद्या बॅडमिंटनच्या मॅचसारखं की मध्ये एक नेट आहे आणि मग शटल इकडनं तिकडे तिकडनं तिकडे, किंवा टेनिसच्या मॅचसारखं जिथे मोठ्या वॉली चालतात, तशा प्रकारचं हे चित्र बघायला मिळत आहे. याच्यामध्ये जे मधले लोक आहेत त्यांना एकदा इकडे बघणं एकदा तिकडे बघणं अशी संभ्रमित अवस्था आहे. आज पहाटे इराणनी इस्रायलवर जे काही हल्ले केले आणि त्याच्यामध्ये इस्रायलमध्ये ज्या काही शंभराहून जास्त त्यांनी बॅलिस्टिक मिसाईल्स लॉन्च केल्या, त्याच्यातले काही मिसाईल्स इस्रायलची अमेरिकेची यंत्रणा इंटरसेप्ट करू शकली नाही, त्याच्यामध्ये इस्रायलचं नुकसान झालं आहे, ते किती झालं आहे त्याच्याबाबत इस्रायलनी काही माहिती प्रसिद्ध केलेली नाही, कारण जी भूमिका भारताने पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात घेतलेली की अशा वेळेला या गोष्टींचे तपशील उघड करून शत्रूला मदत होईल अशा गोष्टी करायच्या नसतात. पण आता पुढे काय होणार याच्याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. याचं कारण म्हणजे इराणनी अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे की जर अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स या देशांनी इस्रायलला मदत केली तर त्यांचे तळ हे देखील आम्ही लेजिटिमेट टार्गेट म्हणून समजू. पण अर्थात इराणची ती क्षमता आहे का? कारण इराण हा एक मगर आहे, म्हणजे मगर पाण्यामध्ये असतो आणि त्या पाण्यातच त्याची ताकद असते. पाण्याबाहेर मगर आला की त्याला कुत्रे देखील जायबंदी करू शकतात आणि त्यामुळे मगर अशा प्रकारे प्रयत्न करतो की आपला शत्रू पाण्यात येईल आणि मग पाण्यात आपण त्याला संपवू. आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला इराण इराक युद्धाचा इतिहास जर तुम्ही आठवलात तर त्याच्यात तुम्हाला दिसून येईल की सुरुवातीला इराककडून इराणनी मार खाल्ल्यावर नंतर त्यांनी प्रचंड नुकसान सोडू सो सोसूनही युद्ध कायम ठेवलं, पण ते डिफेन्सिव्ह वॉर जास्त होतं ऑफेन्सिव्ह वॉरपेक्षा. इस्रायलचे युद्धतंत्र आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त प्रभाव जर कोणाचा असेल तर तो इस्रायलचे पहिले पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियॉन यांचा आहे. आणि दुसरं मी ज्यांचं पुस्तक वाचलं आहे ते म्हणजे इस्रायल ताल, हे त्यांच्या म्हणजे एक मोठे सैन्य अधिकारी होते, पण सैन्य अधिकारी असण्याबरोबरच इस्रायलचा जो सगळ्यात जगप्रसिद्ध रणगाडा आहे मरकावा म्हणून, की त्याचा अर्थच रथ असा होतो, देवाचा रथ किंवा असं, त्या मरकावा त्याचं डिझायनिंग या इस्रायल ताल यांनी केलं होतं. पण त्याच्याबरोबरच ते एक इतिहासकारही होते, म्हणजे सैन्याची युद्धनीती, रणनीती, त्याच्यावर असणारा प्रभाव आणि या दोघांनी मिळून किंवा इतरही त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं योगदान असेल, पण त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे त्यांनी इस्रायलचं वॉर डॉक्ट्रिन तयार केलं होतं त्याच्यातही ही गोष्ट त्यांनी लक्षात घेतली होती की इस्रायलला स्ट्रॅटेजिक डेप्थ नाही आहे. म्हणजे इस्रायलचा भाग जर जॉर्डन नदीचं पश्चिमी खोऱ्याचा भाग जर वगळला किंवा जुडिया आणि समारिया हा भाग वगळला तर इस्रायलची रुंदी ही कुठे कुठे सोळा किलोमीटर इतका अरुंद देश आहे आणि जिथे सगळ्यात रुंद आहे तो शंभर दीडशे किलोमीटर असेल. म्हणजे इस्रायलला मागे यायला जागा नाही आणि त्यामुळे जर युद्ध लढायचं तर ते शत्रूच्या भूमीवर युद्ध लढायचं, जर युद्ध लढायचं तर ते अतिशय वेगवान चाली करत युद्ध लढायचं, कारण इस्रायलची लोकसंख्या आज साधारणतः एक कोटी आहे, तेव्हा तर ती सहा लाख सात लाख, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सहा लाख लोकसंख्या होती आणि पहिल्या युद्धात दहा टक्के नागरिक इस्रायलचे मारले गेले होते. म्हणजे बघा किती मोठा नुकसान तेव्हा झालं होतं. पण इस्रायलचं जे सैन्य असतं ते मुख्यतः राखीव लोकांचं सैन्य असतं, जे डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, कर्मचारी हे सगळेजण महिन्यात, वर्षाचा महिनाभर सैन्यात सेवा बजावतात आणि त्यामुळे ते तुम्ही काही जास्त काळ त्याला युद्धात दोन वर्ष तीन वर्ष चालणारं युद्ध इस्रायल लढू शकत नाही आणि त्यामुळे अतिशय वेगाने हालचाली करायची, शत्रूच्या भूमीवर युद्ध लढायचं आणि जर शत्रू आपल्यावर हल्ला करणार असेल तर आधीच आपण शत्रूवर हल्ला करायचा. अशा प्रकारच्या अनेक म्हणजे इस्रायलच्या युद्धतंत्राकडे बघितलं तर या गोष्टी दिसून येतात आणि त्यामुळे एकीकडे दोन्ही देश असे आहेत की ज्यांना एक वेगळं दृष्टिकोन याच्यामध्ये दिसून येतो. इराणच्या बाबतीत बोलायचं झालं तर एका प्रकारे म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीच्या पूर्वी इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये चांगल्यापैकी अनौपचारिक संबंध होते, अधिकृत संबंध नव्हते, पण खूप चांगल्यापैकी संबंध होते. कारण तेव्हा इस्रायलचं जे धोरण होतं शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, आणि त्यामुळे जे शेजारचे अरब देश होते जे इस्रायलच्या विरोधात होते त्यांचा स्पर्धक असलेला इराण, त्यांचा स्पर्धक असलेला तुर्की तुर्की आणि इजिप्तचा स्पर्धक असलेला इथिओपिया, म्हणजे या तीन देशांशी इस्रायलचे तेव्हा चांगले संबंध होते. एकोणीसशे एकोणऐंशी साली इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाल्यामुळे हे सगळं समीकरण पालटलं आणि जे बऱ्यापैकी मैत्रीपूर्ण संबंध होते ते कट्टर शत्रुत्वाचे संबंध झाले. इराणची भूमिका कायम इस्रायल विरोधातली अशा प्रकारे राहिलेली आहे, कारण या छप्पन्न मुस्लिम देशामध्ये कदाचित सत्तावन्न असतील, इराणला वाटतं की आपण एक जगातलं प्राचीन संस्कृती, इजिप्तप्रमाणे आपण प्राचीन संस्कृती आहोत, परंतु या मुस्लिम धर्मियांमध्ये पंधरा टक्के शिया, त्याच्यात इराण आहे. आणि बावीस अरब देशांमध्ये इराण हा एकमेव मोठा देश आहे, पण तो अरब नाही आहे, तो पर्शियन म्हणजे पूर्वीचे पारशी तो देश आहे. आणि त्यामुळे या मुस्लिम अरब मुस्लिम जगाचं नेतृत्व करायचं तर शत्रू पाहिजे आणि मग तो शत्रू इस्रायल आणि तो शत्रू अमेरिका. आणि म्हणून काय इराण इस्रायलला सैतान, छोटा सैतान इस्रायल आणि मोठा सैतान अमेरिका अशा प्रकारे इराण वर्गवारी करते. जी इराणनी रणनीती आखली होती गेल्या तीस चाळीस वर्षात आणि त्याला सगळ्यात जास्त मदत जर कोणाची झाली असेल तर जॉर्ज डब्ल्यू बुश यांच्या काळात आणि नंतर बराक ओबामा यांच्या काळात अमेरिकेने जे चुकीचे निर्णय घेतले त्याचा सगळ्यात जास्त फायदा इराणला झाला. कारण इराकमध्ये सद्दाम हुसेनची राजवट संपल्यावर तो शिया बहुल देश असल्यामुळे तिथे इराणनी आपलं जाळं पसरवलं. सिरियामध्ये बशर अल असाद सरकार जे अलावी पंथाचं होतं तिथे इराणनी आपला प्रभाव अनेक वर्ष जमवला आहे. हिजबुल्ला लेबेनॉनमध्ये होता, तो शियापंथी आहे, तिथे इराणचं जाळं होतं. आणि हमास आणि इस्लामिक जिहाद जे सुन्नी असले, अरब असले तरी इराणनी त्यांना आपल्या जवळ केलं होतं कारण ते इस्लामवादी होते. येमेनमध्ये हुती आणि त्यामुळे त्यांनी एका प्रकारे इस्रायल भोवती एक तारांचं कुंपण, काट्यांचं कुंपण तयार केलं होतं. गेल्या दीड वर्षात इस्रायलनी हे सगळं जाळं आहे ते मोठ्या प्रमाणावर तोडून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे इराणनी आता ही बॅलिस्टिक मिसाईल मोठ्या प्रमाणावर तयार करायचे आणि इस्रायलवर हल्ला करायचे. चार पाच पडले तरी इस्रायलचं नुकसान होईल, कारण इस्रायल खूप दाटीवाटीने वसलेला आणि छोटासा देश आहे, त्याला बचाव करण्यासाठी काही नाही आहे. याच्यामध्ये अमेरिकेतले जे ज्याला निओकॉन कॉन्झर्वेटिव्ह म्हणजे रिपब्लिकन पार्टीचे समर्थक जे लोक आहेत, ख्रिस्ती इव्हांजेलिकल लोक आहेत, त्यांचं असं मत असतं की इराणमध्ये एक क्रांती फार लांब नाही आहे, इराण आणखीन एका क्रांतीच्या उंबरठ्यावर आहे. याचं कारण म्हणजे इराणमधली जनता आहे, त्यातली बरीचशी जनता ही खूप आधुनिक विचाराची आहे, उच्च शिक्षित आहे. इराणमध्ये युनिव्हर्सिटी विद्यापीठात बायकांची संख्या सत्तर टक्के आणि पुरुषांची संख्या तीस टक्के अशी असते. आणि त्यांना ही मुल्ला राजवट, इस्लामिक राजवट अजिबात पसंत नाही आहे. आणि आयातुल्ला खामेनी जे त्याचे नेतृत्व करतायत त्यांचंही वय झालंय आणि आत्ता इस्रायलनी बरीचशी शीर्षस्थ नेतृत्व त्यांचं कापून काढलं आणि त्यामुळे हीच संधी आहे की इराणमध्ये क्रांती होऊ शकते, त्यांना यश मिळू शकतं. हे अमेरिकेला जसं वाटतं, काल आपण बेंजामिन नेतन्याहू त्यांचं भाषण ऐकलं असलं तर त्याच्यातही त्यांनी थेट इराणच्या जनतेला आवाहन केलेलं आहे, त्यांनी इराणच्या जनतेशी संवाद साधलेला आहे की आमचं तुमच्याशी शत्रू नाही आहे, तुमच्याकडे जी इस्लामिक राजवट आहे जी आमचा विनाश करण्याचा प्रयत्न करते ते आमचे ते आमच्या आमचं युद्ध त्यांच्याशी आहे. आणि त्यामुळे या कारवाईचंही नाव त्यांनी रायझिंग लायन अशासाठी ठेवलंय, कारण हा जो सिंह आहे म्हणजे हल्ला करायला सज्ज असलेला सिंह, हे सगळं इराणचं, म्हणजे इराणमध्ये जेव्हा शहाची राजवट होती तेव्हा ते इराणचं सगळं चिन्ह किंवा सिम्बॉल होतं आणि एका प्रकारे आपण इराणच्या जनतेची लढाई लढतोय असं एक चित्र इस्रायलने तयार केलंय. दुसरीकडे इराण नेमकं काय करणार याच्याबाबतही जे कूटनीतिज्ञ आहेत त्यांच्या मनात वेगवेगळे मतप्रवाह आहेत. याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की एक मत असं आहे की इराण म्हणजे काही पाकिस्तान नाही आहे. पाकिस्तान म्हणजे पंजाबी लोक आहेत जे खा प्या मजा करा चैन करा याच्या पलीकडे त्यांना फारसं जमत नाही, फारसं कळत नाही आणि त्यामुळे ते लगेच गुडघे टेकतात. पण इराणचे लोक हे शेवटी पारशी लोक आहेत, अतिशय हुशार लोक आहेत आणि जेव्हा तुम्ही त्यांच्यावर एखादी गोष्ट लादायचा प्रयत्न करता तेव्हा ते बरोबर त्याच्या विरुद्ध वागतात आणि अनेक वर्ष ते लढू शकतात. स्वतःच्या स्वाभिमानासाठी ते अनेक वर्ष उपाशी राहूनही, हाल सोसूनही लढू शकतात आणि त्यामुळे इराणवर जर तुम्ही प्रेशर टाकलं तर त्याचा विरुद्ध परिणाम होईल असं मानणारा एक गट आहे. आणि दुसरा गट जसं म्हणलं की इराणची राजवट खिळखिळी झालेली आहे आणि लोकांना ती नको आहे आणि त्यामुळे थोडासा धक्का दिला तर लोक त्याच्या विरुद्ध आंदोलन करतील असं मानणारा एक गट आहे. दुसरा एक पुन्हा जो मतप्रवाह आहे की इराण कशा प्रकारे प्रतिकार करेल, रिस्पॉन्ड करेल, त्याच्यातला एक गट आहे त्याला वाटतंय की इराण, जसं म्हणलं की इराणची क्षमता नाही आहे. इराणवर गेली पंचेचाळीस वर्ष अमेरिकेचे निर्बंध आहेत, कुठल्याही प्रकारचं आधुनिक तंत्रज्ञान इराणला सहजासहजी मिळत नाही, इराणच्या बँका व्यापार करू शकत नाही, त्यामुळे इराणनी जी सगळी रणनीती उभी केली ती सगळी गनिमी काव्याची आणि दहशतवादाची रणनीती इराणनी उभी केलेली आहे आणि त्यामुळे एक हजार किलोमीटर दूर असलेल्या इस्रायलवर दीर्घकाळ क्षेपणास्त्रांचे हल्ले करण्याची क्षमता इराणचीही नाही आहे. मग इराण काय करेल? मग इराण या युद्धात इतर देशांना ओढायचा प्रयत्न करेल का? आखाती देश तेल संपन्न आहेत त्यांच्यावर इराण हल्ला करेल का? किंवा हुतींकडनं हल्ला करवेल का? किंवा तिथे असलेल्या अमेरिकन तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करेल का? अमेरिकेला याच्यात ओढायचा प्रयत्न करेल का? किंवा एखाद्या तेलाचा टँकर उडवून पर्शियन आखातातनं जे सगळं पन्नास टक्के तेल त्या भागातलं बाहेर येतं ते बंद करण्याचा प्रयत्न करेल का आणि सगळ्या जगाला ओढेल का? असं मानणारा एक वर्ग आहे. आणि दुसरा वर्ग आहे ज्याला असं वाटतं की इराण हा काय म्हणतात रॅशनल देश आहे, तर्क आणि काम करणारा देश आहे आणि त्यामुळे तो ज्याला म्हणतात मोजून मापून प्रतिसाद देईल आणि कदाचित त्याच्यातनं एखादी संधी पण शोधू शकेल. अशा परिस्थितीत एखाद्या देशाच्या देशाच्या नेतृत्वाच्या देशाच्या लोकांच्या मनात काय चाललंय ते ओळखणं महत्त्वाचं आहे. अमेरिकेची पण भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. याचं कारण म्हणजे अमेरिकेत आत्ता अंतर्गत राजकारण इतकं बिघडलेलं आहे आणि असं असताना डोनाल्ड ट्रम्प यांना याच्यामध्ये भूमिका घ्यावी लागलेली आहे. पारंपरिकरित्या अमेरिकेत रिपब्लिकन पक्ष हा अशा विचारांचा असतो की अमेरिका जगाच्या भल्यासाठी जन्माला आलेली आहे आणि त्यामुळे जगाच्या भल्यासाठी इतर देशामधलं युद्ध लढणं हे अमेरिकेचं कर्तव्य, पण डोनाल्ड ट्रम्प त्याच्याबरोबर विरोधात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना जगाच्या भानगडीत अजिबात पडायचं नाहीये.
आणि त्यामुळे त्यांना कुठल्याही आणि आखातातल्या दलदलीत तर त्यांना मुळीच जायचं नाही आहे, पण आता अमेरिका त्याच्यात ओढली जात आहे, कारण एका प्रकारे अमेरिकेची अर्थव्यवस्था आणि अमेरिकेचा मान हा सगळा त्यांची जी ताकद आहे आखाती देशांमध्ये, कारण अमेरिकेचे तळ सौदी अरेबियामध्ये आहेत, कुवेतमध्ये दोन तळ आहेत, बहरीनमध्ये आहेत, कतारमध्ये आहेत, यू ए ईमध्ये आहेत आणि या सगळ्या देशांना अमेरिकेने काहीतरी भूमिका घ्यावी असं वाटतंय. आणि अशा परिस्थितीत अमेरिका काय भूमिका घेईल? म्हणून म्हणलं की हे सगळं भारत आणि पाकिस्तानप्रमाणे चार दिवस चालणार आणि मग एक एका क्षणी तो युद्धविराम होणार का हे चिघळणारं युद्ध होणार, हा येणारा काळ ठरवणार आहे. पण हे सगळं चालू असताना त्या त्या देशांच्या, त्यांच्या जनतेच्या, त्याच्या नेतृत्वाच्या मनात काय आहे याचा ठाव जो घेईल त्याला या युद्धात एका प्रकारे थोडीशी ज्याला एज म्हणतात त्याला त्याच्यातमध्ये थोडासा फायदा होऊ शकतो. पण अर्थातच मध्यपूर्व किंवा पश्चिम आशिया याच्यामध्ये खूप मोठे बदल घडण्याच्या मार्गावर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.